नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे पिंपरी पिंपळगावच्या यात्रेसाठी. इथे बघा किती छान छान तऱ्हेतऱ्हेची दुकानं आहेत आणि इथे आम्ही बसलो आहे आईला बांगड्या भरण्यासाठी. आईला चांगल्या हिरव्या पिवळ्या बांगड्या मावशी दाखवत आहेत. मावशी म्हणजे आता आपल्या मावशीच म्हणावं लागेल ना. तर आई कोणत्या कलरच्या बांगड्या भरते आता पाहू. आईच्या हाताची बांगडी सहसा भेटत तर नाही, पण एकदम छोटा हात आहे, म्हणजे अगदी लहान लेकरासारखा हात, तर ते भेटतच नाही. आणि भेटल्या तर मग ती असं यात्रेत बित्रेत पटकनी भरून घेते किंवा मीच तिला भरायला लावते, कारण की ती लवकर बांगड्या तर काही भरत नाही. तर आता मावशी दाखवत आहेत बांगड्या, हिरव्या बांगड्या काढलेल्या आहे मस्त चमकीच्या. आता मला विचारत आहे की काय घेऊ काय नाही, कस कोणत्या कलर, तर मी सांगितलं इथे की या बांगड्या घे. तर त्या बांगड्या काढत आहेत मावशी आणि आता आईच्या हातात भरत आहे. खूप छान पिंपळगावची यात्रा असते आमच्या इकडे, खूप छान म्हणजे खूपच छान असते. आणि इथे ही माझी भाशी आहे अंकिता. अंकिता म्हणते हा आत्या मला भूक लागली. आता तिला माहिती आहे यात्रा म्हटल्यावर <clears throat> चांगलं चांगलं खायला भेटीन, म्हणून मग आता अंकिताचं चालू झालं आहे, भूक लागली भूक लागली भूक लागली. इकडे आई बांगड्या भरत आहे आणि आता हिला काहीतरी खाऊ घालावं लागणार आहे. मावशी काहीतरी आईशी बोलत आहे. अंकिता म्हणते मला भूक लागली आत्या, मला भूक लागली, हे घेऊन दे ते घेऊन दे. तर सगळे पैसे याच्यातच जाणार आहे. आई मस्तपैकी बांगड्या भरत आहे. आईच्या हातच्या बांगड्या भेटल्या वाटते म्हणून तर चालू आहे. म्हणजे ब बांगड्या कुठे भेटतच नाही, एकदम छोटा हात आहे, अगदी लहान लेकरासारखा. चप्पल बी आईला पाच नंबरचीच येते. छान इथे बांगड्याचे पर खूप सारे दुकानं आहे. आणि पिंपळगावच्या यात्रा ही अंकिता काय झालं आहे आता, अंकिता म्हणते मला भूक लागली, नाही तर तिला मग पाहिजे चैन गिन गळ्यातलं काहीतरी घेऊन, है ना. मोठी यात्रा असते बुलढाणा जिल्ह्यामध्ये पिंपळगाव येतं, मलकापूर तालुका येतो त्याला. आणि छान मोठी यात्रा आहे आमच्या मलकापूर तालुक्यामध्ये. आणि हे इकडे बघा, <clears throat> इकडे ह्या चैन आहे. अंकिता नेहमी नेहमी लॉकेट घेऊन दे, चैन घेऊन दे, चालूच आहे तिचं काही ना काही घेणं. इथं छान छान अंगठ्या आहे, लॉकेट आहे, पितळीच्या त्या अंगठ्या असतात त्या अंगठ्या आहे. या आजीबाई लॉकेट विकताना छान छान हे घेऊन दे म्हणते ते.
मला वाटते याच्यात बाबासाहेबाची मूर्ती आहे. ते लॉकेट अंकिताला पाहिजे. हे ओमचं लॉकेट आहे आणि इकडे आईच्या बांगड्या भरणं चालू आहे. आता आपण पुढे कंटिन्यू करू, पुढे जाऊच. झाल्या का बांगड्या भरणं? अंकिताला बांगड्या पाहिजे वाटते. अंकिता बांगड्या पाहत आहे. घेऊ अंकिताला बी बांगड्या घेऊ.